हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण शेंगदाण्याची मिरची किंवा शेंगदाण्याची चटणी पण बोलतात त्याला. आमच्या गावी सर्रास बनवली जाते ही चटणी, म्हणजे माझ्या माहेरी पुण्या साईडला. तर चला तर मग याचं साहित्य बघून घेऊया आणि मग कृतीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटीभर असे शेंगदाणे घेतलेत, 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. अशा लाल झालेल्या मिरच्या असतात ना, त्या घेतल्या तर अजून जास्त चांगली टेस्ट येते. तर माझ्याकडे ही एकच होती. 5-6 पोपटी मिरच्या आहेत, ह्या कमी तिखट असतात. अर्धा चमचा मीठ घेतलं आहे आणि लसूण घेतला आहे भरपूर असा, एक मूठभर असा. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक कढई घेतली आहे. शेंगदाणे चांगले भाजून घेणार आहोत आपण. खरपूस होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे शेंगदाणे. ही मिरची तुम्ही प्रवासाला जाताना घेऊन जाऊ शकता. तिथे खाण्याचे काही ऑप्शन नसतील, ज्या ठिकाणी आपण जाऊ त्या ठिकाणी खाण्याचे काही ऑप्शन नसतील, तर चपाती घेतली आणि त्यासोबत ही मिरची घेतली किंवा ही चटणी घेतली तर मस्त एकदम पोट भरेल तुमचं आणि चव पण असते या चटणीला भरपूर. एकदा करून बघा तुम्ही, नक्की तुम्हाला आवडेल. प्रत्येक गावची किंवा जिल्ह्याची वेगवेगळी पद्धत असू शकते ही शेंगदाण्याची मिरची करण्याची. तर तुमच्या इथे काय पद्धत आहे मला कमेंट करून नक्की कळवा. एकीकडे शेंगदाणे भाजतात आपले, तोपर्यंत आपण लसूण, मिरची आणि मीठ बारीक करून घेऊया. हे आधी बारीक करून घ्यायचं चांगलं, त्यानंतर मग आपल्याला शेंगदाणे टाकायचे त्यामध्ये. हे आधी वाटून घेते, तोपर्यंत आपले शेंगदाणे भाजतात. तर शेंगदाणे असे चांगले खरपूस भाजून घेतलेत, त्याची साल पटकन निघाली पाहिजे असे भाजले पाहिजेत. गॅस बंद केलाय मी, त्याला जरा थंड होऊन देऊया. लसूण, मिरची आणि मीठ मी असं वाटून घेतलेलं आहे. शेंगदाणे थोडे थोडे थंड होत आले की त्याचे सालं काढायचे. माझी आई आणि आजी असं एका कपड्यामध्ये घेऊन शेंगदाणे असे आपटायचे, त्यामुळे पटकन पटकन साल निघायची. तर लहानपणी आम्ही मग बाजूलाच बसायचो आई ते करत असताना. मग आईचं ते करून झालं की मग ते साली उडायचं ना, <coughs> आईचं ते करून झालं की मग ते साली उडायचं ना, तर ते असं फुंकरने उडवायला मजा यायची खूप. तुमच्या काय लहानपणीच्या आठवणी असतील ह्याच्याबद्दल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
जेवढं साली निघतील तेवढं काढून घ्यायचं. माझ्या माई कूट पण शेंगदाण्याचं करतात ना, तर तो साल काढून करतात आणि माझ्या सासरे करतात तो साली सकट करतात. तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट कसा करतात कमेंट करून नक्की सांगा मला. जेवढ्या साली निघत होत्या तेवढ्या आपण काढलेल्या आहे, तर बाकी हे वेगळं करून घेऊया. आता आपण जे वाटलेलं आहे त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहोत आणि एकदम पटकन नाही वाटायचं, असं मिक्सर एक वरती करून असं थोडं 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 फिरवत फिरवत वाटून घ्यायचं, नाही तर मग पूर्ण ते कुटासारखं होतं चटणी. तुम्हाला जास्त भरड आवडत असेल किंवा अख्खा शेंगदाणा वगैरे आवडत असेल तर तुम्ही तसं ठेवू शकता, किंवा मग एकदम बारीक करायची असेल, जर कोणाला जास्त चावायचा त्रास असेल वगैरे तर ते एकदम बारीक पण करू शकता. तर मग मी मीडियम ठेवणार आहे. चला तर हे वाटून घेऊया मग आधी. असं थोडं थोडं वाटत घ्यायचं, एकदम पटकन वाटायचं ना. तर मी अशा प्रकारे वाटून घेतलेली आहे मीडियम, म्हणजे थोडेसे एक हात दोन दुसरे दाणे असे अख्खे आहेत. एकदम बारीक आमच्या आहोंना आवडत नाही, त्यामुळे अशी केली आहे मी. तर आता आपण ज्या कढईमध्ये शेंगदाणे भाजलेत तीच कढई परत ठेवली आहे गॅसवरती. थोडंसं तेल टाकणार आहोत त्यामध्ये, साधारण अर्धा चमचा. आपण जे शेंगदाणा, लसूण आणि मिरची वाटून घेतलं त्याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा आहे, तर त्यामुळे आपली चटणी मिरची लवकर खराब होऊ शकते. तर ती लवकर खराब होऊ नये म्हणून आपण थोडीशी ती तेलावरती परतून घेणार आहोत आणि अशी कुरकुरीत करणार आहोत, म्हणजे अशी कडक करणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं, चटणी जास्त दिवस राहते. नाही तर तुम्ही अशीच ठेवलीत तर मग ती कमी दिवस राहील. हे तेलावरती असं परतवलं ना मग बाहेर पण चांगली राहते 7-8 दिवस. गॅस मोठा वगैरे नाही करायचा आहे, मंद गॅसवरती तसंच ठेवून द्यायची ती चटणी.
माझी आई खूप छान करायची chatni आणि आजी खूप छान करते, अजून पण करते आजी. थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची आणि स्लो गॅसवरती अशीच ठेवून द्यायची, थोडीशी कडक होईपर्यंत. मध्ये मध्ये 1-2 मिनिटांनी असं हलवायची. तुम्ही नुसते वरण भातासोबत जरी खाल्ली तरी पण खूप छान लागते. चपाती भाकरी याबरोबर तर मस्तच लागते एकदम. कोणती भाजी नसेल तर तोंडी लावण्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. नक्की करून बघा ही रेसिपी. मस्त घरभर सुगंध दरवळतोय शेंगदाण्याच्या मिरचीचा. झणझणीत झाली एकदम छान. तुम्हाला हवी तेवढी तिखट करू शकता. साधारण 3 ते 4 मिनिटं चांगलं परतल्यावरती एकदाच मोठा गॅस करायचा, गॅसची फ्लेम मोठी करायची आणि असं पटापट पटापट हलवून घ्यायचं आणि मग गॅस बंद करून टाकायचा. कढई गरम आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं हळूहळू ते कडक होईल. तर आपली शेंगदाण्याची मिरची मस्त तयार झालेली आहे. तिखट केली मी जरा झणझणीत अशी मस्तपैकी. तुम्ही प्रवासाला घेऊन जावा, चपाती भाकरीसोबत तशीच खावा, वरण भातासोबत पण खूप छान लागते. तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.